Technical Surekha दोन हजार बावीसमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज पुण्यामध्ये झालेल्या जाहीर सभेमध्ये बरेचसे मुद्दे हे स्पष्ट झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेबद्दल बऱ्याच अशा महिलांचे बरेच प्रश्न होते, बऱ्याचशा शंका होत्या, बरेचसे त्यांचे जे प्रश्न होते, समस्या होत्या, त्या सर्व प्रश्नांवर, सर्व समस्यांवर बरेचसे भाषणवर त्यांनी भाषणातून त्यांनी उत्तरं दिलेली आहेत आणि त्याच्यानुसार बऱ्याचशा महिलांचे सर्व समस्या या निवारण झालेल्या असतीलच असे वाटते. पण त्यांनी भाषणातनं सांगितलेले आहेच की काय तुम्ही आधार तुमचं seeding नाही, तुमचं आधार बँकेला लिंक नाही, तर तुमच्या भाषणात तर त्यांनी सांगितलं की जरी तुमचं आधार बॅ बॅ तुमचं जरी आधार seeding नाही आहे, जरी तुमचं आधार लिंक नाही आहे बँकेला, तरी तुमच्या अकाउंटला पैसे येणार आणि ते बघणार, सगळं करणार. पण हे शक्य आहे का? असते जी प्रोसिजर आहे ती तुमची ज्यांचे ज्यांचे फॉर्म्स हे मंजूर झालेले आहेत त्यांच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत. पण ज्यांच्या प्रॉब्लेम्स, ज्यांचे फॉर्ममध्ये काही प्रॉब्लेम आहे किंवा ज्यांची आधार बँकेला लिंक नाही, ज्यांची आधार seeding नाही, ज्यांचे N P C B N P C I D B T account on नाही, म्हणजेच हे सगळं तुमची जे ही जी गव्हर्मेंटची बँक असते N P C I D B T जे आहे तुमचं, त्याला तुम्ही कनेक्टच नाही आहे तुमची बँक, तर तुमचे पैसे येणार कसे आहेत? हे सर्व प्रश्न जे आहेत हे सिरियसली आहे. कारण की जरी भाषणात सांगितले आणि जरी भरपूर जणांनी यावर व्हिडिओ बनवले, मुख्यमंत्रींनी जरी आपल्याला असं म्हणाले की ज्या बहिणींनी ज्या बहिणींचे आधार लिंक नाही त्यांच्यासुद्धा अकाउंटला आम्ही पैसे जमा करणार, पण ते आधी बघणार ज्यांचे अकाउंट लिंक नाही ते आधी बघणार की बुवा येथे काय प्रॉब्लेम आहे, तर ते करून देणार, प्रॉब्लेम सॉल्व करून ते लिंक करून देणार. म्हणून आपण आपल्या परीने जर होत असले तर आपण आपले प्रॉब्लेम सॉल्व करून आपले आधार जर बँकेला लिंक नसेल तर आपण आपले आधार बँकेला लिंक करून घ्यायचे. आपले जर आधार seeding नसेल तर ते तुम्ही आधार seeding करून घ्या बँकेला. आणि तुम्ही N P C I D B T अर्ज भरून जर तुम्ही सबमिट नसेल केला तर ते तुम्ही सुद्धा करून घ्या. या तिन्ही विषयांवर मी व्हिडिओ बनवले आहेत. आजच मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे की ऑनलाईन आपण कसं करायचं आधार लिंक बँकेला, ते पण मी तुम्हाला आजच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि ऑफलाईनसुद्धा तुम्ही N P C I D B T on कसं करायचं आहे यावरही माझा व्हिडिओ मी बनवलेला आहे. आणि परत ऑफलाईनसुद्धा तुम्ही कसं करायचं आहे आणि आधार हे बँकेला seeding कसं करायचं, आपलं आधार बँकेला लिंक आहे की नाही हे कसं बघायचं, यावरसुद्धा माझे मी या सर्व विषयांवर व्हिडिओ बनवलेले आहेत. जर तुम्ही आतापर्यंत माझे हे सर्व व्हिडिओ बनवले बघितले नसतील तर तुम्ही जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला कुठलाच प्रश्न राहणार नाही. तुम्ही तस तसेच्या तसे तुम्ही फॉर्म माझ्या डिस्क्रिप्शनमधून मी पी डी एफ दिलेली, तुम्हाला पी डी एफची लिंक दिलेली डिस डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही फॉर्म डाउनलोड करा, तुम्ही प्रिंट काढून ते फॉर्म भरा आणि तुम्ही बँकेत सबमिट करा.
तुम्हाला काय काय प्रॉब्लेम आहे तुम्ही मला कमेंट करा. आज बऱ्याच सकाळपासून बऱ्याच अशा महिलांचे मेसेजेस आलेले आहेत, बरेचसे प्रश्न आहेत त्यांचे, त्या सर्वांच्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देणार आहेत. आणि आज जे झालं स सतरा ऑगस्टच्या जे बा जाहीर भाषणात जे जे काही मुद्दे मांडलेले आहेत मुख्यमंत्री सरकारने, ते सुद्धा मी तुम्हाला आज सगळे डिटेल्समध्ये सांगणार आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जे जे आधी मी तुम्हाला हे सांगते की आज सकाळपासून जे जे बा ज्या बहिणींचे जे मेसेजेस आले त्या सर्व बहिणींचे मी उत्तरं देते की बऱ्याच बहिणींचे प्रश्न होते की त्यांचे पै मेसेज आलेला आहे त्यांना की फॉर्म त्यांचा सबमिट झाला, मंजूर झाला म्हणून, पण पैसे जमा झालेले नाहीत. तर पैसे का जमा होत नाही? बँकेमध्ये पैसे तुमचे जमा झाले नाही याचा अर्थ असा की तुमची बँक आधारला, तुमचं आधार हे बँकेला लिंक नाही किंवा तुमचं N P C I D B T on नाही किंवा तुमचं आधार seeding हे अपडेट नसेल. हे तीनच कारणांपेक्षा दुसरं कोणतंही कारण असू शकत नाही. आणि मैत्रिणींनो, अजून अजून दुसऱ्या एका ताईचा मेसेज होता की त्या म्हणाल्या की त्यांनी फॉर्ममध्ये दुसराच मोबाईल नंबर दिला आहे आणि दुसऱ्याच मोबाईल नंबरवर त्यांना मेसेज आलेला आहे. तर तुम्ही फॉर्ममध्ये जो मोबाईल नंबर दिला आहे त्याच मोबाईल नंबरवर तुम्हाला मे एस एम एस येणार की तुमचा फॉर्म हा मंजूर झाला आहे की नाही. ओके. आणि एक अमरावतीची बहीण होती, अमरावतीची जी महिला आहे, ताई आहे, त्यांचा पण एक मेसेज होता की त्या म्हणाल्या की त्यांचंसुद्धा पैसे म्हणजे त्यांचे आलेले नाही. तर तुम पैसे केव्हा नाही येणार, पैसे न येण्याचं कारण काय? तर हेच तीन कारणं आहेत की तुमचं आधार बँकेला लिंक नसेल किंवा तुमचं N P C I D B T on नसेल किंवा तुमचं आधार seeding जे आहे ते तुम्ही अपडेट केलेलं नसेल. हे सगळं तुम्ही या तिन्ही गोष्टी तुम्ही करून घ्या. जर तुम्ही केल्या नसेल तुम्ही या तिन्ही गोष्टी करा. आणि या तीनही आधार seeding कसं करायचं आहे, बँकेला seeding कसं करायचं आहे यावर पण मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही व्यवस्थित संपूर्ण व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला सगळं लक्षात येईल आणि तुम्हाला कोणताही प्रश्न राहणार नाही. आणि तुम्हाला N P C I D B टीसुद्धा हा अर्ज भरून तुम्हाला ते स्वतः बँकेत जायचं आहे, ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघा आणि तसं करा. म्हणजे तुम्हाला ते तुमचं दोन ते तीनच दिवसामध्ये N P C I D B T on होतं, तुमचं आधार हे कनेक्ट होऊन तुमचं अपडेटेड होईल आणि अकाउंटला पैसे येतील. कारण की सुद्धा सांगितलेलं आहे आजच्या जाहीर सभेमध्ये, पुण्यातल्या जाहीर सभेमध्ये सांगितलेलं आहे की काय प्रॉब्लेम आहे ते आम्ही फाइंड आउट करतो आणि तुम्हाला म्हणजे जवळजवळ एक कोटी पस्तीस लाख महिलांचे हे अर्ज हे मंजूर झालेले आहेत मैत्रिणींनो. आणि त्यापैकी एक कोटी महिलांचं तर सक्सेसफुली पूर्ण झालेलं आहे आणि चौदा तारखेपासनं पैसे त्यांचे डिपॉझिट झालेले आहे. आणि आता आत्तापर्यंत तर बऱ्याचशा बहिणींच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे बऱ्याच चौदा तारखेपासूनच अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला मुदत आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्ही फॉर्म भरा. जर तुमचा फॉर्म रिव्ह्यूमध्ये असेल तर तुम्ही पुन्हा ते एडिट करा. जर रिव्ह्यूमध्ये असेल तर तुम्ही एडिट करा, चुकला असेल तर तुम्ही परत एडिट करा फो तुमचा अर्ज. आणि जसा तुमच्या अर्जाची कॅन कॅपॅस म्हणजे कंडिशन असेल, आता समजा फॉर्म चुकला असेल तुम्हाला फॉर्म परत भरावा लागेल किंवा तुम्ही चुकलेला फॉर्म तुम्ही एडिट करू शकतात. एडिट करून तुम्ही ज्या ज्या चुका झाल्या त्या तुम्ही पुरा पुन्हा दुरुस्त करून तुम्ही तो पुन्हा तो फॉर्म पूर्ण रिपेअर नीट बरोबर भरून तुम्ही तो फॉर्म परत तुम्ही सबमिट करू शकतात, म्हणजे तुमचा फॉर्म हा मंजूर होईल. आणि ह्या तिन्ही गोष्टींवर तर आपलं बोलणं झालेलंच आहे की आधार seeding, आधार लिंक आणि तुमचं N P C I D B T या तिन्ही गोष्टी तर या तिन्ही गोष्टी अत्यंत जरुरी आहे, मस्ट आहे. या तिन्ही कोणी कितीही काही जरी सांगितलं तरीसुद्धा तुम्हाला या तिन्ही गोष्टी कराव्या लागणारच. या तिन्ही गोष्टी जर तुम्ही केल्या तर म्हणजे तुम्हाला पुढेही काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण की मुख्यमंत्री सरकारने याच आजच्याच जाहीर सभेमध्ये पूर्ण त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ही जी योजना आहे ही योजना ही ही काही आजपुरती आणि उद्यापुरती किंवा सप्टेंबर पुर पुरता मर्यादित नाही, तर ही पूर्ण योजना पुढे महिनो महिनोन महिने अजून वर्षभर आणि अजून पुढे ही योजना कंटिन्यू चालू राहणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आधीपासूनच तुमच्या ह्या कामामध्ये जर तुम्ही प्युरिटी तुम्ही ठेवली, म्हणजे जर तुम्ही तुमचं आधार बँकेला लिंक करून घेतलं, जर तुम्ही तुमचं आधार seeding बँकेला कनेक्ट करून घेतलं तर ऑन करून घेतलं आणि N P C I D B T अर्ज करून तुम्ही ते पण तुम्ही जर केलं तर म्हणजे तुम्हाला पुढेसुद्धा पर्मनंटली काही प्रॉब्लेम येणार नाहीत. म्हणून या गोष्टी तुम्ही बारकाईने आणि प्रॉपरली करा, म्हणजे तुम्हाला पुढे येणारे जे पैसे आहेत कंटिन्यू ही योजना चालू राहणार आहे आता, असं मुख्यमंत्री सरकारने सांगितलेलं आहे. त्यामुळे सर्व बहिणींना विनंती आहे की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपरली करा आणि फॉर्म ज्यांचे ज्यांचे फॉर्म म्हणजे मंजूर नाही झाले तर ते कारण काय, त्याच्या पाठीमागे काय कारण आहे हे सुद्धा तुम्ही ऑनलाईन शोधा. तुमच्या याच्यामध्ये फॉर्ममध्ये चूक झाली आहे का, का तुमचा फॉर्म रिव्ह्यूमध्ये आहे का, तुम्ही फॉर्म एडिट करू शकतात का, तुम्हाला हे ऑनलाईन सगळं करेल मैत्रिणींनो. तर मी राखी पौर्णिमेला सकाळी अकरा वाजता मी लाईव्ह येणार आहे, तर तेव्हा मी पुन्हा तुमची सर्व प्रश्न घेणार आणि मी तुम्हाला पुन्हा लाईव्ह दाखवणार आहे की लाईव्ह आपल्याला हा फॉर्म कसा भरायचा आहे आणि लाईव्ह फॉर्म भरताना आपल्याला काय काय अडचणी येतात आणि तुम्हाला काय काय अडचणी आल्या आहेत, तुम्हाला आत्तापर्यंत काय काय प्रॉब्लेम आलेले आहेत, तुमचे फॉर्म मंजूर झाले की नाही किंवा तुम्हाला एस एम एस आलेला आहे की नाही आणि पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहे की नाही, या सर्व सर्व प्रश्नांची उत्तरं आपण राखी पौर्णिमेच्या दिवशी मी सकाळी लाईव्ह येणार आहे अकरा वाजता, तेव्हा आपण सर्व सर्व व्यवस्थित सविस्तर आपण बोलूयात आणि तुमचे सर्व प्रश्नांची उत्तरं आपण लाईव्ह बघूयात. तुम्हाला मी सर्व लाईव्ह सांगणार आहेत, लाईव्ह उत्तरं मी तुम्हाला देणार आहे.
तर तुम्ही सर्व माझ्या मैत्रिणींनो, माझे भाऊ, जे पण ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले आहेत आपल्या घरातल्या म महिलांचे, ते सर्व हजर राहा. राखी पौर्ण राखी पौर्णिमेला सकाळी अकरा वाजता लाईव्ह येणार आहे, तेव्हा म्हणजे रूबरू आपल्याला सगळं व्यवस्थित प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि लगेचच्या लगेच तिथेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. म्हणजे अजून एकतीस तारखेपर्यंत मुदत आहे, तर तुम्ही अजूनही वेळ गेलेली नाही आहे, तर तुम्ही फॉर्म पुन्हा भरून पुन्हा सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही अटॅच करून हे सर्व तुम्हाला आधार लिंकिंगमध्ये प्रॉब्लेम असू दे, तुम्हाला N P C I D B टीमध्ये प्रॉब्लेम असू दे, तुम्हाला आधार seedingमध्ये प्रॉब्लेम असू दे, तुम्ही सगळे प्रॉब्लेम्स मला सांगा, मी तुम्हाला तिथे सविस्तर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देणार. तर ज्या कोणी ताई होत्या, अमरावतीच्या ताई आहेत, बऱ्याच जणात ताईचे बऱ्याच ताईंचे सकाळपासून मेसेजेस आले आहेत. तर सर्व पुन्हा आपण त्या ताईंना मी रिक्वेस्ट करते की तुम्ही लाईव्ह या आणि पुन्हा तुम्ही सांगा तुमचे काय प्रॉब्लेम आहे. आपण लाईव्ह तुम्हाला सगळं दाखवते मी, ऑनलाईन पण कसं आपल्याला भरायचं आहे, तर सर्व प्रश्नांची उत्तरे आपण तेव्हा बघूयात. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मैत्रिणींनो. तर भेटूयात आपण राखी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी अकरा वाजता. तोपर्यंत माझ्या सर्व माझ्या मै मैत्रिणींना, माझ्या बहिणींना आणि सर्व महिलांना आणि सर्व माझ्या मित्रमैत्रिणींना माझी विनंती आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन जरूर सिलेक्ट करा. तुम्ही ऑल ऑप्शनवर जर टच केलं तरच तुम्हाला माझ्या पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. जर तुम्ही फक्त सबस्क्राईब करून ठेवलं आणि बेल आयकन प्रेस करून जर तुम्ही ऑल नाही ऑल सिलेक्ट नाही केलं तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार नाही मित्रांनो. म्हणून माझी रिक्वेस्ट आहे, माझ्या सर्व फ्रेंड्सला माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि चॅनल सबस्क्राईब करून तुम्ही बेल आयकनवर बेल घंटीचं जे बटन आहे ते घंटीचं बटन तुम्ही दाबा आणि त्याच्यानंतर तुम्ही ऑल हे ऑलवर तुम्ही ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, ऑलवर तुम्ही टच करा, तरच तुम्हाला पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी येईल आणि तुम्हाला सर्व त्याबद्दलची सर्व माहिती मिळेल, सर्व अपडेट्स मिळेल. Thank you मित्रांनो.